नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 नोव्हेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे अवकाळी 30 क्विंटल जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6000 रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे पैठण येथे अवकाळी 2 क्विंटल जास्तीत दर 6100 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती रिसोड येथे अवकाळी 100 क्विंटल जास्तीत जास्त दर 6650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6475 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकाळी 100 क्विंटल जास्तीत दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6350 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लातूर येथे अवकाळलेले 624 क्विंटल जास्तीत जास्त दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती अकोला येथे अवकाळलेले 188 क्विंटल जास्तीत दर 6980 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकाळलेले 891 क्विंटल जास्तीत जास्त दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 6750 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे आर्वी येथे अवकाळलेले 667 क्विंटल जास्तीत 67 क्विंटल जास्तीत दर 6600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.